भैया, आपण आज केंद्रीय मंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. काय प्रमुख मुद्दे होते त्या निवेदनामध्ये?
पहिला महत्त्वाचा विषय होता की लातूरमध्ये IIT, AIIMS आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीची स्थापना व्हावी. आपण 2,500 डॉक्टर दरवर्षी महाराष्ट्राला देतो. सर्वात जास्त मेडिकलचे मुलं आपल्या इथे या ठिकाणी लागतात आणि मग आमच्याकडे एम्स आणि IIT का नाही, या अनुषंगानं त्यांना ह्या तिन्ही संस्थेच्या स्थापनेसाठी एक निवेदन दिले. दुसरं जे महत्त्वाचं आहे, आपल्या इथे आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून रोड कनेक्टिव्हिटी आणि रेल कनेक्टिव्हिटी खूप चांगल्या पद्धतीनं झालेली आहे, पण आपलं एअरपोर्ट कार्यान्वित होऊन त्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटची उडान स्कीम आपण लागू करून आपल्या सामान्य जनतेला विमानसेवा कशी देता येईल या संदर्भातलं सुद्धा एक निवेदन त्यांना आम्ही दिलेलं आहे. तिसरं निवेदन जे महत्त्वाचं आहे की ते ड्रोन ट्रेनिंग सेंटर, आता ड्रोनचा वापर खूप मोठ्या प्रमाणात अनेक गोष्टींसाठी केला जातो आहे आणि म्हणून एक ट्रेनिंग सेंटरची स्थापना लातूरमध्ये होऊ शकते का या संदर्भातलं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यांना निवेदन दिलेलं आहे.